नमस्कार, मी जीवन सर. आज सर्वप्रथम मी तुमच्याशी जोडले गेलो आहे. या ठिकाणी आदरणीय माझे परममित्र म्हणजेच NILESH RATHOD सरांची MPSC ACADEMY, Kinwat, जिल्हा नांदेड. 12 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव घेऊन मी आज तुमच्याशी जे जोडले गेलो आहे, हा जो माझा अनुभव आहे, हा अनुभव माझा पोलीस भरती क्षेत्रामधला आहे की जे 12 वर्षापासून पोलीस भरतीच्या क्षेत्रातल्या मुलांचं ग्राउंड घेत आहे. हा विषय मांडत असताना सर्वात पहिले या विषयासोबत घेऊन आलो आहे की तो मुलगा आणि त्याची आई. आज हा पावसाळ्याचे दिवस लागले आहेत, शाळा नव्यानं सुरू झाल्या आहेत. शाळा सुरू झाल्या आहेत, तर सर्वात महत्वाचं म्हणजे की ज्यावेळेस आपण पाहतो की या पेरणी पाण्याच्या दिवसामध्ये सुद्धा एक खेड्यापाड्यातली आई आपल्या मुलाला शाळेमध्ये पाठवण्याची जी धडपड आहे, ती धडपड तिची पाहून काहीतरी मनाला अपेक्षा असतात की आपला मुलगा काहीतरी घडला पाहिजे. लहानपणापासून तर काहीतरी बनेपर्यंत ज्या अपेक्षा असतात, या अपेक्षा पूर्ण होण्यासाठी त्या माय माऊलीची जी धडपड असते, ती धडपड मी आज तुमच्या समोर मांडणार आहे. सर्वात महत्वाचं जर का सांगायचं म्हटलं मित्र हो, तर 9 डेसिबलच्या समोर जर एखाद्या व्यक्तीला त्रास जर का होत असेल तर त्या व्यक्तीचा मृत्यू होतो. पण 12 डेसिबल पर्यंत सुद्धा त्रास सहन करून एका मुलाला जन्म देणारी ती म्हणजे आई असते. आजही आपण विचार करतो की ज्या लोकांचं वय 40, 45, 50, 60 पर्यंत आहे, त्या लोकांना माय जर का शब्द कानावर जर का पडला तर माय शब्द कानावर पडता क्षणीच त्यांना गावाकडची आई दिसते, गावाकडची माय दिसते. गावाकडची माय दिसली की ज्वारीची भाकरी दिसते, दुधामध्ये केलेला काला दिसतो, उडदाची डाळ दिसते, रानावनामध्ये जाणारी राब राब राबणारी माय दिसते. कुणाला डोळे झाकताच रंभा दिसते, कुणाला डोळे उघडताच विश्व सुसुंदरा दिसते. कुणाला डोळे झाकताच रंभा दिसते, कुणाला डोळे उघडताच विश्व सुसुंदरा दिसते. नव नाटक या जगाचे कोण कोण काय काय जाणते, मी डोळे उघडताच मला शेतामध्ये राबणारी माय दिसते, शेतामध्ये राबणारी माय दिसते. आजही माय शब्द, आई शब्द उच्चारल्याच्या नंतर काहीतरी आगळं वेगळं आहे, काहीतरी जुनं आहे. परंतु आज मम्मी हा शब्द जर का उच्चारला आपण तर त्याऐवजी मम्मी शब्द उच्चारल्याच्या नंतर, मॉम शब्द उच्चारल्याच्या नंतर आपल्याला सर्वात पहिले आठवतं बर्गर, पिझ्झा, नूडल्स, मंचुरियन. फरक आहे, फरक आहे. आणि म्हणून सर्वात महत्वाचं म्हणजे की हा गावाकडचा आणि शहरामधला जो फरक आहे, हा फरक आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला तर आजही या देशाचं संरक्षण करणारा, पोलीस भरती होणारा, या देशाचा आपण एक नारा नेहमी नेहमी ऐकतो, जय जवान जय किसान. म्हणजेच या देशाच्या सीमेवर उभा असणारा, या देशाचं संरक्षण करणारा, या महाराष्ट्राचा नव्हे तर संपूर्ण राज्यांमध्ये सर्व लोकांना संरक्षण देण्याचं काम हा एक शेतकऱ्याचाच मुलगा करतो, हा एक कामगाराचाच मुलगा करतो. हा कुठल्या मंत्र्याचा, हा कुठल्या आमदारा खासदाराचा कोणाचाही मुलगा नसून हा एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. म्हणजेच आई आणि ते लेकरू या दिवसामधलं जे 13 जूनला शाळा सुरू झाल्या आहेत, 13 जूनला शाळा चालू झाल्या आणि शाळा सुरू झाल्याच्या नंतर आपल्या आईचं एक पहिल्या वर्गात जाणारं जे लेकरू आहे ते लेकरू नीटनेटकं असावं, ते चांगलं दिसावं म्हणून यासाठी धडपड करून आपल्या शाळेमध्ये ज्या लेकराला पाठवायची त्या आईची तयारी आहे. त्या आईसाठी सर्वात पहिले म्हणजे माझ्या दोन ओळी, जी पूर्वीची आई होती किंवा आताची आई आहे, तिची मोडायाची झोप जणू पहाटेच रूप, तिची मोडायाची झोप जणू पहाटेच रूप, माझ्या नशिबाला जागवायची अन शाळेला पाठवायची, आई मला शाळेला पाठवायची, माई मला शाळेला पाठवायची. माय उपाशी पोटी भाजे बाजरीच्या रोटी, माय उपाशी पोटी भाजे बाजरीच्या रोटी, माझे तोबरे तोबरे घालती सफराच्या गाठी, झरे घामाचे झरे घामाचे आटवायची अन शाळेला पाठवायची, माई मला शाळेला पाठवायची, आई मला शाळेला पाठवायची. इंग्रजीची तलवार आणि गणिताचा भाला, इंग्रजीची तलवार आणि गणिताचा भाला, माय अडाणी तरी वाच म्हणायाची मला. सारे कर्तव्य सारे कर्तव्य दाखवायची अन शाळेला पाठवायची, आई मला शाळेला पाठवायची, आई मला शाळेला पाठवायची. ही आईची धडपड आणि या छोट्याशा परिस्थितीमधून, सर्वसामान्य परिस्थितीमधून आपल्या आयुष्याचा गाडा समोर नेता नेता काही वर्ष अगोदर शिकायला भेटलं, पुस्तकातून विविध विषय शिकायला भेटले, परंतु ज्या वेळेस रिक्षाचे पैसे वाचवून चालत बाजारापर्यंत जाऊन त्या वाचवलेल्या पैशामध्ये जेव्हा माझ्या आईनं मला आईस्क्रीम घेऊन दिली, त्यावेळेस मला कळालं की अर्थशास्त्र काय आहे.
त्यावेळेस मला कळालं अर्थशास्त्र काय आहे. दररोज रानामध्ये जाऊन राब राब राबून तुटलेली फाटलेली चप्पल शिवून परत कामाला सुरुवात केली आणि कमवलेल्या पैशामध्ये मला शूज घेऊन दिला. तेव्हा कळालं की मॅनेजमेंट म्हणजे काय आहे, मॅनेजमेंट म्हणजे काय आहे. या सर्वसामान्य परिस्थितीमधून आपल्या आयुष्यामध्ये भरारी घेणारे जे मुलं आम्ही दररोज पाहत आहोत की जी पोलीस भरतीची तयारी करत आहेत, 12 वर्षाच्या अनुभवातून वेगवेगळ्या प्रकारचे मुलं अनुभवाला आले, मुलं पाहायला आले, विचार केला की खरंच आयुष्य कसं असतं आणि त्या आयुष्यामधून कसं समोर जायचं असतं. कारण पोलीस भरती म्हणलं की या पोलीस भरतीमध्ये तयारी करत असताना इथं टायर घासल्या जात नाही, इथं हाडे घासले जातात. जिथं टायर घासल्या जात नाही, जिथं हाडे घासले जातात, जिथं डिझेल जळत नाही, तिथं रक्त जळतं, त्यालाच पोलीस भरती म्हणतात, त्यालाच पोलीस भरती म्हणतात. आजच्या या संघर्षमय जीवनामध्ये जे मुलं तयारी करत आहेत त्या मुलांसाठी मला सांगणं आहे की जी मी आता एक 2 ओळीची कविता गायली, या कवितेशी तुझा कुठेतरी संबंध आहे. तू शाळेमध्ये जावा, तुला चांगले संस्कार मिळावेत, कारण संस्कार हा एक अविभाज्य घटक आहे, हा एक बहुमूल्य घटक आहे आणि या संस्कारासाठी आपल्या आईनं आपल्याला शाळेमध्ये पाठवलेलं आहे. तिच्यामधलाच तू एक व्यक्ती आहेस मित्रा, आणि तुला या पोलीस भरतीमध्ये हा संघर्ष करत असताना तुला लढायला शिकायचं आहे. या क्षेत्रामध्ये लढत असताना तुला कोणीच पैसा मागणार नाही, तुला पोलीस होण्यासाठी कोणी पैसा मागणार नाही, तुला कोणी कुठली वस्तू मागणार नाही. पण या पोलीस भरती क्षेत्रामध्ये माणसाला फक्त द्यावा लागतो तो वेळ, आणि जो वेळ देईल तो या क्षेत्रामध्ये नक्कीच यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. या संस्कारमय जीवनामध्ये तू वाढला आणि घडला आहेस, आणि म्हणून हे संस्कार तितकेच महत्वाचे आहेत. ज्या 30 वर्षा अगोदर, 40 वर्षा अगोदर आईनं मुलं घडवले, त्यांना संस्कार दिले, पण येत्या बदलत्या काळामध्ये जे संस्कार कमी आणि त्या व्यतिरिक्त जो आगळा वेगळा पराक्रम घडत आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या आईचा मुलगा जर डोक्यामध्ये जर जटा वाढवत असेल आणि कानामध्ये जर बाळ्या घालत असेल आणि जर त्याचं राहणीमान जर का बदलत असेल, तर मला परिपूर्ण माहित आहे की त्या मुलाला जाग्यावर आणण्याचं काम फक्त आईच करू शकते. हा जगातला कुठला शिक्षक करू शकत नाही. ही ताकद त्या आईच्या डोळ्यामध्ये आणि एका बोटामध्ये आहे.
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उद्गार आहेत की एक माँ अपने बच्चों को हाथ और उंगली के इशारों से जो पढ़ा सकती है, वो इस दुनिया का कोई भी टीचर नहीं पढ़ा सकता, इतनी ताकद है. आणि म्हणून जर त्याला या इशाऱ्यानं, त्या संस्कारानं जर का वाढवलं, तर त्याला नक्कीच कळेल की हा, या आयुष्यामध्ये सर्वात महत्वाचे म्हणजे मोठे मायबाप आहेत. आणि म्हणून एका गायकानं म्हणलेलं आहे की हर धर्म की किताब में ये बात लिखी है, हर धर्म की किताब में ये बात लिखी है, माँ बाप से बढ़कर कोई दुनिया में नहीं है, माँ बाप से बढ़कर कोई दुनिया में नहीं है. पहले तो 9 महीने तुझे गोद में रख कर, पहले तो 9 महीने तुझे गोद में रख कर, फिर पैदा तुझे करती है हर दर्द को सहकर. दूध तुझे अपना पिलाती है तेरी माँ, दूध तुझे अपना पिलाती है तेरी माँ, हर नाज तेरे नखरे उठाती है तेरी माँ, तब जाके तुझको तेरी ये जवानी मिली है. माँ बाप से बढ़कर कोई दुनिया में नहीं है, माँ बाप से बढ़कर कोई दुनिया में नहीं है. हे त्या मुलाला समजण्यासाठी जर लहानपणापासून त्या मुलाला जर का एक संस्कार नावाचं बीज जर का त्याच्यामध्ये जर का रुजल्या गेलं, तर मला असं वाटतंय की आमच्यापर्यंत शिकायला येणारा प्रत्येक मुलगा हा कधीच कुठल्या शिक्षकाकडे डोळे उचलून पाहणार नाही. आई हा आयुष्यामधला असा गुरु आहे की ज्या गुरुनं जर कधी मोठे डोळे केले तर एका लेकराला शांत करण्याची ताकद त्या डोळ्यामध्ये आहे. आणि म्हणून आई ही आईच असते, आई ही आईच असते, नसते सांभाळणारी ताई, असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही, ती असते आई. कारण जोपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये आई नावाची सावली आहे तोपर्यंत तुला, मला तरी असं वाटतं की तुझ्या आयुष्यामध्ये कशाची कमी पडणार नाही. म्हणून सर्वात महत्वाचं म्हणजे की माता है जन्मदाता, माता ही जग चलाए, जब होता है अंधेरा माँ रोशनी दिखाए. प्रत्येक वेळेला तुझ्या आयुष्यामध्ये आलेल्या संकटांना सावरण्याची जर तुला कोणी हिंमत देत असेल तर ते दुसरं कोणी नसून तुझी आई आहे.
ती माय माऊली आहे. आणि म्हणून त्या माय माऊलीविषयी लिहिता लिहिता कित्येक तरी लेखक आयुष्यामध्ये म्हातारे झाले असतील, परंतु लिहिणं थांबलं नसेल. केवळ आईचाच विषय नाही तर वडील त्यासोबतही आहे. कारण लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आई म्हटल्याच्या नंतर वडील हे तितकेच आपल्या आयुष्यामध्ये सोबतीला असतात. कारण बाप हा पडद्यामागचा एक रिअल हिरो आहे. काही दिवसा अगोदर आपण एका गाण्याचं स्टेटस ठेवत होतो, उमगाया बापर, उमगाया बापर. म्हणून माझी नेहमीच्याला एक शायरी असते की मानतो रे की तो बाप आम्हाला दुःखात पोसतो, मानतो रे की तो बाप आम्हाला गरिबीत पोसतो, पण त्याच्या जीवाला माहित आहे तो काय काय सोसतो. मानतो रे की तो बाप आम्हाला गरिबीत पोसतो, पण त्याच्या जीवाले माहित आहे तो काय काय सोसतो. असतील लखपती करोडपती या जगात, पण हसून दाखवा आनंदात, जसा आमचा बाप दुःखात पण असतो. झाली असेल मैत्री तुमची कित्येक मुलासोबत, सांगत असतील ते मुलं की त्याचा बाप शाहूकार आहे. गेल्या असता शहरामध्ये एखादा मुलगा म्हणला असेल माझा बाप आमदार आहे, एखाद्याचा मुलगा म्हणला असेल माझा बाप खासदार आहे. सांगतात मुलं माझा बाप शाहूकार आहे, माझा बाप आमदार आहे, माझा बाप खासदार आहे, माझा बाप जहागीरदार आहे. पण पोलीस भरतीच्या पोरांना छाती ठोक सांगायचं की माझा बाप इमानदार आहे आणि त्या इमानदाराचं मी पोरगा आहे. जिद्द, मेहनत, चिकाटी माझ्या अंगी आहे आणि माझं स्वप्न पूर्ण होईपर्यंत मी कदाचित थांबणार नाही. ही मी घेतलेली माझी उघड्या डोळ्यांनी घेतलेली माझी शपथ आहे आणि मी ती शपथ पूर्ण करणार. आपण ऐकत होतो गाणं, आपण स्टेटस ठेवत होतो, उमगाया बापर उमगाया बापर. म्हणून कवी अनंत राऊत यांनी लिहिलेलं आहे की दुःखातून सुखाचे क्षण पाखरायले आणि गवसलेल्या क्षणामध्ये अख्खं आयुष्य जगायले मले मामाईने शिकवलं. दुःखातून सुखाचे क्षण पाखरायले आणि गवसलेल्या क्षणामध्ये अख्खं आयुष्य जगायले मले मायनं शिकवलं. पण 40 रुपयाचं फाटकं बनेल अंगात घेऊन चार लोकात कसं बोलाव हे मला मा बापानं शिकवलं. एवढा आदर्श अभिमान त्या बापाबद्दल बाळगला गेला पाहिजे. आणि आपण नेहमी ऐकत होतो, जिजू जिजू संसाराचं गाड हाकल, वटामधी हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल, आधाराचा वड जणू वाकल शिवार. त्याच्या आईना पायी सार जीन रानो माळ, जीन रानो माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर. किती जरी लावल तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. किती जरी लावल तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. वाच त्याच्या डोळ्यातली कधी कासाविशी, तुझ्या पायी राबनवी हाय त्याची खुशी र, हाय त्याची खुशी. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर. या दोन व्यक्तीकडून जे संस्कार मुलांना मिळू शकतात ते या जगाच्या पाठीवर कोणाकडूनही मिळू शकत नाही. म्हणून सांगतो नेहमीच्याला, या जगामध्ये जर साक्षात जर तुला भगवंत पाहायचे असतील तर मायबापाच्या पायावर जाऊन डोकं ठेव, तुला साक्षात भगवंताचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्या आईनं 12 डेसिबलचा त्रास सहन करून तुला जन्म दिला, त्या आईचं स्वप्न साकार करण्यासाठी तू आयुष्यामध्ये समोर यायला शिक. आणि ज्या बापानं स्वतःच्या कपड्याचा विचारही न करता तुझ्या अंगावर प्रत्येक दिवाळीला, प्रत्येक सणाला नवा कपडा टाकण्याचा प्रयत्न केला, त्या बापाच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी लढायला शिक. म्हणून कोणतरी सांगितलं आहे की मंजिल तो उन्हीं को मिलती है जो सपनों के पीछे दौड़ लगाते हैं, गुमराह तो वो है कब से जो घर से भी निकले ही नहीं है. आणि जर कधी प्रयत्न करत असताना जर कधी एखाद्याला यश अपयश आला असेल, कारण सर्वात महत्वाचं म्हणजे की तुम्ही आयुष्यामध्ये जगत असताना, तुम्ही त्या संघर्ष करत असताना तुमचा मार्ग योग्य आहे का, हा योग्य मार्ग तुम्हाला नक्की समजला पाहिजे. कारण एवढंही कोणी साधं नाहीये, एवढे कोणी सर्वसामान्य नाहीये. कारण या जगामध्ये आई वडिलांचं एक सर्वात महत्वाचं कार्य आहे की आपल्या मुलांना जसं आपण जोपर्यंत कुंडीमध्ये लावलेलं झाड जोपर्यंत त्याला फुलं लागत नाही तोपर्यंत पाणी टाकत राहतो, ते तसाच प्रकारे जोपर्यंत तो मुलगा घराच्या बाहेर जात असताना ज्याला जोपर्यंत परिपूर्ण ज्ञानाचे घोट पाजल्या जात नाही तोपर्यंत आई वडिलांचं काम आहे की त्याला आपण नेहमी नेहमी सांगत राहिलं पाहिजे, सांगत राहिलं पाहिजे. परंतु या काही या परिस्थितीमध्ये जे मुलं आहेत, जे मुलं संघर्ष करत असताना आपल्या आई वडिलांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवतात आणि आई वडिलांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवून माणसाने नक्की स्वप्न पाहिलं पाहिजे. आणि सपनों में कमाल की ताकद होती है. Dream are the most powerful energy. सपनों में कमाल की ताकद होती है. आणि स्वप्न माणसानं पाहिले पाहिजे, परंतु स्वप्न पाहत असताना ते उघड्या डोळ्यानं पाहिले पाहिजे. असं नाही झालं पाहिजे की मी झोपत आहे आणि झोपत असताना तुझ्या स्वप्नामध्ये ऐश्वर्या राय आली, ती ऐश्वर्या राय आता अभिषेक बच्चनची आहे. तू झोपत असताना तुझ्या स्वप्नामध्ये गौतमी पाटील आली, तुझ्या स्वप्नामध्ये गौतमी पाटील येऊन चालणार नाही बाळा, तुझ्या स्वप्नामध्ये खाकी वर्दी आली पाहिजे. तुला ती खाकी वर्दी साक्षात दिवसा डोळ्यानं दिसली पाहिजे. आणि या स्वप्नांना साकार करण्यासाठी सदैव आई वडिलांचा आदर्श हा डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. घरी गेल्याच्या नंतर 30 वर्षा अगोदर, 50 वर्षा अगोदर पुणे, मुंबई, संभाजीनगर दूर दूरून जेव्हा मुलगा गावाकडे येत होता त्यावेळेस तो मुलगा आईच्या पायावर नतमस्तक व्हायचा, हा आदर सन्मान होता. मुलगा वापस जाताना आईच्या पायावर नतमस्तक होत होता, ही आपुलकी होती, प्रेम होतं, माया होती, संस्कार होते. पण आताचे परिस्थिती बदलत गेली आहे. माँ बाप हो गए मोबाईल में मगन, माँ बाप हो गए मोबाईल में मगन, कब से गिरा है तुम्हारा पलंग से छगन, तुम्हारा ध्यान ही नहीं है. तर त्या छगनला तुम्हाला चांगल्या प्रकारे प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी त्याच गोष्टीपासून थोडं दूर व्हावं लागेल. आणि जी काही वर्षापूर्वीची जी आई होती, जी काही वर्षापूर्वीची माय होती, या माईला आणि या आईला डोळ्याच्या समोर ठेवून समोरचा मुलगा हा योग्य त्या परीनं घडला पाहिजे, याला योग्य त्या परीचे संस्कार दिले गेले पाहिजे. हा सर्वात मोठा आताचा नवीन एक उपयोगी असा एक हे आहे की त्यांना त्याच्यामुळं जे येणारी जी पिढी आहे, जी अत्याचाराकडे वळलेली आहे, जे वाईट वळणाकडे वळली आहे, त्यांची मार्ग चुकलेले आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे की 20 वर्ष अगोदर, 25 वर्ष अगोदर जर एखादा मुलगा जर एखाद्या आईला जर का उलटून बोलला असेल तर त्या क्षणी ती आई त्या मुलाच्या कानफडात मारत होते की तुझी बोलायची हिंमत कशी झाली. पण आताच्या या 21व्या शतकामध्ये, या 20 वर्षात जे आता आईला कोणी आगळ्या वेगळ्या पद्धतीने बोलायचा प्रयत्न करतंय तर त्यांना ते आईला सहन करायची वेळ येऊ नये. कारण तो असा आयुष्यामधला एक घटक आहे की मी आत्ताच सांगितलं की ती माय माऊली जोपर्यंत आहे तोपर्यंत तुला तुझ्या ताटामध्ये जेवण आहे. कारण ज्यावेळेस आपण एखाद्याला आपलं समजतो त्यावेळेस आपलं समजत असताना एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कुणालाही आपलं समजत असताना एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ना रहा करो इतना किसी के सादगी के साथ, ना रहा करो इतना किसी के सादगी के साथ, ये दौर अलग है, ये लोग अलग है. ना रहा करो किसी के सादगी के साथ, ये लोग अलग है, ये दौर अलग है. फिर भी आप अगर दवा की बॉटल, अगर आप दवा की बॉटल में अगर जहर ढूंढ रहे हो तो याद रखना कि आप उसका फायदा नहीं होगा बल्कि आपको दुरुपयोग होगा. या गोष्टीपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की आज तुमच्याशी माझा एक संपर्क आला. हा संपर्क येत असताना मला सर्वात महत्वाचं म्हणजे की आदरणीय माझे मित्र, माझे गुरुवर्य यांच्या माध्यमातून मला हे तुमच्या समोर एक मांडण्याचा योग आला. शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. जय हिंद.